नमस्कार, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर MPSC 1506. आज आपण बघणार आहोत मराठी व्याकरणचे काही प्रश्न पुढीलप्रमाणे. प्रश्न 1, नश्वर या शब्दाचा समानार्थी शब्द ओळखा. 1 शाश्वत, 2 ईश्वर, 3 साक्षर, 4 यापैकी नाही. उत्तर आहे 1 शाश्वत. नश्वर या शब्दाचा समानार्थी शब्द आहे शाश्वत. प्रश्न 2, सूर्य या शब्दाचा समानार्थी शब्द ओळखा. 1 सुधाकर, 2 शशी, 3 पंकज, 4 प्रभाकर. उत्तर आहे 4 प्रभाकर. सूर्य या शब्दाचा समानार्थी शब्द आहे प्रभाकर. प्रश्न 3, यशोधन, नीरस, निष्पाप हे कोणत्या संधीचे उदाहरण आहे? 1 स्वरसंधी, 2 व्यंजनसंधी, 3 विसर्गसंधी, 4 यापैकी नाही. उत्तर आहे 3 विसर्गसंधी. यशोधन, नीरस, निष्पाप हे विसर्गसंधीचे उदाहरण आहे. प्रश्न 4, कवी बी हे खालीलपैकी कोणाचे टोपण नाव आहे? 1 नारायण मुरलीधर गुप्ते, 2 प्रल्हाद केशव अत्रे, 3 वि. वा. शिरवाडकर, 4 पु. ल. देशपांडे. उत्तर आहे 1 नारायण मुरलीधर गुप्ते. कवी बी हे नारायण मुरलीधर गुप्ते यांचे टोपण नाव आहे. प्रश्न 5, मराठी हा शब्द खालीलपैकी कशाचा प्रकार आहे? 1 विशेषण, 2 सर्वनाम, 3 क्रियाविशेषण, 4 नाम. उत्तर आहे 4 नाम. मराठी हा शब्द नामाचा प्रकार आहे. प्रश्न 6, अक्षय या शब्दाचा अर्थ खालीलपैकी कोणता योग्य आहे? 1 नाश पावणारे, 2 नाश न पावणारे, 3 आनंद होणे, 4 यापैकी नाही. उत्तर आहे 2 नाश न पावणारे. अक्षय या शब्दाचा अर्थ आहे नाश न पावणारे. प्रश्न 7, हेळसांड होणे या वाक्प्रचाराचा खालीलपैकी योग्य अर्थ सांगा. 1 लक्ष देणे, 2 फितूर होणे, 3 चिंतन करणे, 4 दुर्लक्ष होणे. उत्तर आहे 4 दुर्लक्ष होणे. हेळसांड होणे या वाक्प्रचाराचा योग्य अर्थ आहे दुर्लक्ष होणे. प्रश्न 8, मराठी भाषेतील पहिला शिलालेख कोणत्या ठिकाणी आढळला? 1 महाराष्ट्र, 2 गुजरात, 3 कर्नाटक, 4 राजस्थान. उत्तर आहे 3 कर्नाटक. मराठी भाषेतील पहिला शिलालेख कर्नाटक येथे आढळला. प्रश्न 9, सुंदर हे खालीलपैकी कोणत्या प्रकारचे विशेषण आहे? 1 गुणवाचक विशेषण, 2 संख्यावाचक विशेषण, 3 क्रमवाचक विशेषण, 4 धातुसाधित विशेषण. उत्तर आहे 1 गुणवाचक विशेषण. सुंदर हे गुणवाचक विशेषणचे प्रकार आहे. प्रश्न 10, खालीलपैकी पर्यायांपैकी तद्भव शब्द ओळखा. 1 नदी, 2 जल, 3 चौकीदार, 4 अग्नी. उत्तर आहे 3 चौकीदार.
प्रश्न 11. गोविंदाग्रज या टोपण नावाने कोणत्या लेखकास ओळखले जाते? 1 राम गणेश गडकरी, 2 पु. ल. देशपांडे, 3 वि. वा. शिरवाडकर, 4 दया पवार. उत्तर आहे 1 राम गणेश गडकरी. गोविंदाग्रज या टोपण नावाने राम गणेश गडकरी यांना ओळखले जाते. प्रश्न 12. आरोग्य या शब्दाचा समानार्थी शब्द ओळखा. 1 शक्ती, 2 ताकद, 3 निरोगीपणा, 4 शरीर. उत्तर आहे 3 निरोगीपणा. आरोग्य या शब्दाचा समानार्थी शब्द आहे निरोगीपणा. प्रश्न 13. शांती या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द ओळखा. 1 शक्ती, 2 ताकद, 3 विस्कळीत, 4 क्षोभ. उत्तर आहे 4 क्षोभ. शांती या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द आहे क्षोभ. प्रश्न 14. उत्त येणे वाक्प्रचाराचा योग्य अर्थ सांगा. 1 अतिरेक होणे, 2 कमी होणे, 3 ऊत घालणे, 4 खराब होणे. उत्तर आहे 1 अतिरेक होणे. उत्त येणे या वाक्प्रचाराचा योग्य अर्थ आहे अतिरेक होणे. प्रश्न 15. निर्दोष या शब्दाचा समानार्थी शब्द नसलेला शब्द ओळखा. 1 निर्मळ, 2 दोषरहित, 3 दोषहीन, 4 दोषवान. उत्तर आहे 4 दोषवान. निर्दोष या शब्दाचा समानार्थी नसलेला शब्द आहे दोषवान. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. अनेक अशा व्हिडिओंसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.